आरग जिल्हा परिषद गटात पुन्हा भाजपचा झेंडा. सौ शोभा खोत, विनोद गायकवाड, सौ जयश्री पाटील तिन्ही उमेदवार सर्वाधिक्य मताने विजयी. सर्व मतदारसंघात गुलालांसह फटाक्यांची आतिषबाजी. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. मिरज पूर्व भागातील आरग जिल्हा परिषद गटात भाजपने पुन्हा एकदा आपले वर्चस्व निर्माण केले आहे. भारतीय जनता पार्टीच्या आरग जिल्हा परिषद गटातून सौ शोभा वसंत खोत, आरग लक्ष्मीवाडी पंचायत समिती गणातून विनोद वसंत गायकवाड आणि खटाव लिंगनूर गणातून सौ जयश्री मारुती पाटील यांचा दणदणीत विजय झाला. तसेच विरोधक गटाच्या काँग्रेस पक्षाचे प्राजक्त चौगले, आप्पासो उर्फ दीपक कवाळे, लिंगनूरच्या विनाताई पाटील यांचा दारुण पराभव झाला. सर्व विजयी उमेदवारांनी कार्यकर्त्यांसह गावात मोठा जल्लोष केला. श्री महालक्ष्मी मंदिर लक्ष्मीवाडी येथे विजयी उमेदवार शोभा वसंत खोत, विनोद वसंत गायकवाड यांनी महालक्ष्मी देवीचे दर्शन घेतले. त्यानंतर लक्ष्मीवाडी मार्गे आरग येथे बाईक रॅली आली. यावेळी गुलालाची उधळण करीत भव्य फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. हजारोंच्या संख्येने जमलेल्या कार्यकर्त्यांनी जेसीबीमधून गुलाल उधळला. आरग बाजारपेठेतील प्रमुख मार्गावरून शोभा खोत व विनोद गायकवाड यांची विजयाची फेरी निघाली. यावेळी ग्रामस्थांनी जागोजागी विजयी उमेदवारांचे जंगी स्वागत केले. हनुमान मंदिर येथे विजयी उमेदवारांनी दर्शन घेतले. पुढे आरग मनसूरवाडे मार्गे शिंदेवाडी गावाला विजयी उमेदवारांनी भेट दिली. त्यानंतर आरग जिल्हा परिषद गटातील लिंगनूर, खटाव, संतोषवाडी, जानरावाडी या गावात जाऊन ग्रामस्थांची भेटी घेतल्या. यावेळी वसंत खोत, सागर वडगावे, किरण पाटील, अमर पाटील, मारुती उर्फ पिंटू पाटील, शिंदेवाडीचे अविनाश पाटील, शंकर पाटील, कुमार बनसोडे, खटावचे रावसाहेब बेडगे यासह शेकडोंच्या संख्येने कार्यकर्त्यांसह ग्रामस्थांची उपस्थिती होती.
आरग जिल्हा परिषद गट व आरग पंचायत समिती गण आणि खटाव पंचायत समिती गण ह्या तिन्ही सीटा भारतीय जनता पार्टीच्या निवडून आल्याबद्दल सर्व मतदार बंधू भगिनींचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. तर आम्ही जिल्हा परिषदेच्या गटातील सीट ही तीन हजारच्या पुढं फरकानं लीडने निवडून आली. आरग पंचायत समितीची गटाची बाराशेच्या पुढं आली आणि खटाव पंचायत समिती गणातली सीट दोन हजार बावीसशेच्या फरकानं निवडून आली. तरी सर्व मतदार बंधू भगिनींनी जे प्रेम आणि विश्वास दाखवला त्याबद्दल त्यांचा ऋणी मी राहतो. आणि हे तिन्ही उमेदवार आमचे या मतदारसंघामधील विकासाची गंगा हे सुरेशभाऊ खाडे, डॉक्टर सुरेशभाऊ खाडे आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली ही गंगा अखंड वाहत ठेवतील आणि त्याला उदंड प्रतिसाद जनतेने दिला, त्यामुळे जनतेचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि थांबतो.
अण्णा अण्णा एक मिनटं. संघातील सर्व जनतेने तुम्हाला जे प्रेम दिलं, तुम्हाला विजयाच्या कौलासाठी जी प्रे पराकाष्ठा केली, त्यांना तुम्ही काय बोलू शकाल?
विजयाची पराकाष्ठा ही आरगच्या आणि आरग गटातील सर्व लिंगनूर, खटाव, लक्ष्मीवाडी, शिंदेवाडी, जानरावाडी, संतोषवाडी या सर्वच गावामध्ये आम्हाला लीड मिळालेलं आहे. आणि कार्यकर्ते हे प्रयत्नाची पराकाष्ठा करून पंधरा दिवस जीवाचं रान करत होते, त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.